माणसाचं अस्तित्व हे चार गोष्टींनी मिळून बनलेलं असतं किंवा मानवी अस्तित्वाचे चार आयाम आहे. एक आहे माणसाचं शरीर, दुसरं आहे माणसाची बुद्धी किंवा विचार, तिसरा आहे माणसाच्या भावना आणि चौथा आहे माणसाची ऊर्जा. बरोबर? तर या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण भावनिक आयाम कसा प्रबळ करायचा याविषयी चर्चा केली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे विचारांच्या संदर्भामध्ये किंवा बुद्धीच्या संदर्भामध्ये. आता याचे ॲक्च्युली भरपूर वेगळे वेगळे समजून घेण्याच्या गोष्टी वेगळ्या वेगळ्या आहेत, पण आपल्याला जेव्हा वैचारिकदृष्ट्या स्ट्रॉंग व्हायचं असेल किंवा आपला वैचारिक आयाम जर का मजबूत करायचा असेल तर आपण काय केलं पाहिजे हे मला तुम्हाला यामध्ये सांगायचं आहे. काय होतंय ना, आजकाल बऱ्याच लोकांच्या बाबतीत बरेच लोक माझ्याकडे येतात तेव्हा ते मला असं सांगतात की ना आम्हाला ना खूप विचार येतात, अतिविचार येतात आणि मग ते अतिविचार येऊन येऊन एक स्टेज अशी येते की आमचे विचार येणं बंद होतं आणि आम्ही वैचारिकदृष्ट्या एकदम शून्य होतो, एकदम ब्लँक होतो, म्हणजे आम्हाला काही सुचेन असंच होतं असं. आणि मी मागे पण कुठेतरी याचा उल्लेख केलेला आहे की इतके अतिविचार येतात, इतके अतिविचार येतात ना की माणसाला असं वाटतं की त्याच्या मेंदूला ना एखादं बटन असावं आणि जसं आपण एखादं लाईटचं बटन बंद केल्यावर कसा लाईट बंद होतो, तसं असं मेंदूत असं कुठलं तरी बटन बंद करावं जेणेकरून ते विचार बंद होतील. म्हणजे अतिविचार करण्याची ही जी प्रवृत्ती माणसामध्ये निर्माण झाली, म्हणजे प्रत्येकच माणसामध्ये ती असते, पण काही माणसांनी जाणीवपूर्वक त्याच्यावर काम केलेलं असतं आणि तो जो विचारांचा ओघ असतो, तो विचारांचा जो एक सुनामी असते, ती जी लाट असते ना, ती लाट जाणीवपूर्वक कमी केलेली असते. ठीक आहे. तर आज मी तुम्हाला एक ॲक्च्युली ती एक ट्रिक किंवा टेक्निक आहे की जेव्हा तुम्हाला असे खूप अतिविचार येतात तेव्हा तुम्ही काय करायचं. पण आता त्याचं कसं आहे ना की जेव्हा तुम्हाला खूप अतिविचार येतात तेव्हा तुम्ही ती ट्रिक वापरायची नाहीये, कारण तेव्हा ती तुम्हाला कामा येणार नाहीये. त्याच्यासाठी तुम्हाला त्याची प्रॅक्टिस झाली पाहिजे. ती प्रॅक्टिस झाली तरच गरज पडेल तेव्हा तुम्हाला ती कामा येणार आहे. म्हणजे कसं की समजा ती तलवार असती ना, ते म्हणतो ना आपण, किंवा तलवार नाही म्हणतात, ती काय असती, कुऱ्हाड असते ना, त्या कुऱ्हाडीला आपण काय करतो, रोज शार्प करतो आणि मग जेव्हा आपल्याला गरज असेल तेव्हा तिचा तो जो शार्पनेस आहे तिचा आपण वापर करतो ना. तर तसंच आपली ही जी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे की ही ट्रिक तुम्हाला रोज प्रॅक्टिस तर करायची आहे आणि अर्थातच जेव्हा अतिविचार येईल तेव्हा तर ती तुम्हाला उपयोगात येणार आहे, पण त्याची प्रॅक्टिस रोज करणं गरजेचं आहे. बघा, मला एक गोष्ट सांगा, आपला मोबाईल असतो, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. त्या मोबाईलमध्ये आपण वेगवेगळे ॲप ओपन करतो, ठीक आहे. हे ॲप, ते ॲप, व्हॉट्सॲप्स, फेसबुक, इंस्टाग्राम, जीमेल, त्याच्यानंतर अजून जे काही आपल्या कामाचे ॲप असतील ते सगळे ॲप ओपन करतो. मला सांगा, आपण काय करतो जेव्हा आपल्याला हे जाणवतं की आपल्या मोबाईलची बॅटरी ना कमी आहे आणि त्यामुळे आणि आपल्याला लवकरात लवकर कुठे चार्जिंगची सुविधा पण नाही आहे, अशा वेळी आपण काय करतो तर ते मोबाईलचे जे सगळे ॲप आपण उघडे करून म्हणजे ओपन केलेले आहे आणि जे बॅकग्राऊंडमध्ये मिनिमाइज असतात आणि सुरू असतात, आपण काय करतो ते सगळे क्लोज करून टाकतो, बरोबर की नाही? मग ही ट्रिक किंवा ही टेक्निक पण तशीच आहे. तुम्ही काय करायचं आहे ना, रोज रात्री झोपताना 5 मिनिटं असं शांत बसायचं आहे. तुमच्या अंथरुणावर बसले तुम्ही तरी चालताल आणि आपलं सगळं लक्ष थोडंसं इथे आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि जसं ते मोबाईलचं नाही का, ती मोबाईलची स्क्रीन असती आणि इथे ते क्लोजचं बटन असतं की आपण ते क्लोज ऑल म्हटलं की ते सगळे ॲप किंवा क्लोज ऑलचं बटन नाही दाबलं तर आपण काय करतो, असं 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 करून ते सगळे ॲप आपण क्लोज करून टाकतो की नाही, जे सुरू असतात ते. म्हणजे काय, वेगवेगळ्या फाईल्स सुरू असतात, आपण ते क्लोज करून टाकतो. तसं काय होतं, आपण सकाळी उठल्यापासून दिवसभरात आपल्या मेंदूमध्ये कितीतरी विचारांच्या फाईल आपण ओपन करून ठेवलेल्या असतात, बरोबर की नाही? की सकाळी तुम्ही उठले, तुम्हाला ना तुमच्या आईने काहीतरी सांगितलं की अरे ते ना ते आपल्याला 2 दिवसांनी ते तिकडे तिकडे जायचं आहे. मग त्याच्यानंतर वडिलांनी काहीतरी सांगितलं की पुढच्या महिन्यात ना ते असं असं आहे. मग आपण ऑफिसला आलो किंवा शाळा कॉलेजमध्ये गेलो, मग तिथे आपल्याला सांगितलं मित्रांनी की ते ना असं आहे, शिक्षकांनी सांगितलं असं आहे. म्हणजे दिवसभरात आपल्याला कितीतरी गोष्टी आपण ऐकत असतो, आपण बघत असतो, आपण बोलत असतो आणि तितक्या सगळ्या विषयांच्या फाईल आपल्या मेंदूमध्ये ओपन झालेल्या असतात. जसं दिवसभरामध्ये तुम्ही मोबाईलचे जेवढे ॲप्लिकेशन वापरता ते सगळे जर तुम्ही क्लोज नाही केले तर ते मिनिमाइज रूपामध्ये फोनमध्ये तसेच असतात, बरोबर की नाही? मग दिवसभरात आपल्याकडनं पण तसं होतं की नकळतपणे आपण जेव्हा त्या व्यक्तीशी ते बोलणं पूर्ण होतं, ती फाईल आपण क्लोजच करत नाही, कुठेतरी मेंदूमध्ये ती फाईल चालूच राहते. ठीक आहे. मग रात्री झोपताना तुम्हाला काय करायचं आहे, ठरवून अशा आपल्या मेंदूतल्या सगळ्या फाईल ज्या आहेत त्या क्लोज करायच्या आहेत. की आज मी ह्याच्या म्हणजे जे काही आता समजा बोलणं झालं, या विषयावर बोललो क्लोज, या विषयावर बोललो क्लोज, असं तुम्ही ते इमॅजिन करायचं आहे की जणू काही आपल्या हातात मोबाईल केल्यावर मोबाईलमध्ये कसं आपण असं असं करून ते एक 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 फाईल क्लोज करतो, तसं लिटरली तुम्ही असं इमॅजिन करायचे की जणू काही इथे एखादं क्लोजचं बटन आहे आणि एक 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 करून तुम्ही त्याच्या दिवसभरात सगळ्या फाईल तुमच्या मेंदूने उघडलेल्या आहेत, त्या सगळ्या तुम्ही क्लोज करत आहात.
हे असं करून तुम्ही झोपायचं आहे. म्हणजे काय होतं, रात्रभरात जे काही वेगवेगळे विचार आपल्याला येतात, तर ते विचार सगळे क्लोज, ते फाईल आपण क्लोज केल्यामुळे कसं असतं, आपण रात्री झोपतो तर रात्री आपण दोन गोष्टींना विश्राम देतो, आपल्या शरीराला पण आणि समूह आपल्या मेंदूला पण, कारण आपण काही काम नसतो करत ना रात्रीच्या वेळी, मग त्यावेळी आपल्या मेंदूला पण विश्रांती असते. पण होतं काय ना, आपला मेंदू झोपलेला नसतो, मेंदूमध्ये ना ह्या सगळ्या फाईल आपण तशाच ओपन करून ठेवतो. मग त्यामुळे काय होतं, तो मेंदू पटकन त्या सगळ्या फाईल क्लोज करून मेंदूला झोपायला उशीर होतो आणि मग मेंदूला पुरेशी झोप मिळत नाही. आणि मग बऱ्याचदा काही लोक म्हणतात ना की आम्ही झोपतो पण ना आमची शांत झोप होत नाही, तर त्याचं कारण हे पण एक आहे, ठीक आहे ना. तर ही एक ट्रिक टेक्निक तुम्ही करायची आहे की झोपताना जाणीवपूर्वक दिवसभरात ज्या ज्या फाईल आपण ओपन केलेल्या आहेत त्या फाईल क्लोज करायच्या आहेत. आणि मग ही ट्रिक किंवा ही टेक्निक तुम्ही कधी वापरायची, जसं मी सांगितलं की एखाद्या दिवशी तुम्हाला खूप ओव्हर थिंकिंग तुम्ही करता आहात, अशा वेळी तुम्ही तुमचं हे अस्त्र, तुम्ही तुमचा हा अलाद्दीनचा जो चिराग आहे तो बाहेर काढायचा आहे की तुम्हाला असं वाटतंय की ना माझ्या डोक्यात खूप अतिविचार येत आहे, शांतपणे 2 मिनिटं बसा, थोडं 2-4 वेळेस लांब श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा, आणि जाणीवपूर्वक स्वतःला बजावा की आपल्या मेंदूला सांगा की खूप जास्त मी विचार करतो आहे, आता ते जे काही विचार येत आहे ना त्या विचारांच्या सगळ्या फाईल मी क्लोज करतो आहे. माझ्या मनात कोणाबद्दल तरी राग आहे, कोणाबद्दल तरी प्रेम आहे, कोणाबद्दल तरी हे ते, मला याला हे बोलायचंय, त्याला ते बोलायचंय, त्याला असं उत्तर द्यायचंय, त्याला असं करायचंय, त्याला तसं करायचंय, जे काही ते अतिविचारांचं एक चक्र, ती अतिविचारांची लाट तुमच्या मेंदूमध्ये आली आहे ना, ती दूर व्हायला तुम्हाला याने खूप जास्त मदत होईल. हा झाला पहिला उपाय. दुसरा, रात्री शांत झोप होण्यासाठी अजून एक उपाय तुम्ही करू शकता, ते म्हणजे जसं आपण रात्री झोपताना आपल्या ज्या काही आपल्याला समजा त्रास होऊ शकतो अशा सगळ्या वस्तू काढून बाजूला ठेवतो. म्हणजे कसं, तुम्ही समजा लेडीज असाल तर डोक्याला आपण काही क्लचर किंवा काही लावलेलं असेल तर ते आपण काढून आपले केस सैल करतो. तुम्ही चष्मा लावत असाल तर आपण चष्मा काढतो. तुम्ही घड्याळ घातलेली असेल तर आपण घड्याळ घालतो. आपण झोपताना साधे कपडे घालतो. समजा गळ्यात असं काही टोचणारं घातलं असेल तर आपण ते काढून ठेवतो. आपण पायात चप्पल बूट घालत नाही. झोपताना आपण कसं एकदम जे काही त्रास देणाऱ्या सगळ्या वस्तू आहेत त्या काढून झोपतो की नाही. मग तसंच रोज रात्री झोपताना या ज्या सगळ्या दिवसभराच्या जबाबदाऱ्या आपण चिकटून स्वतःला घेतलेल्या आहे ना, मी हे, मी ते आहे, म्हणजे माझ्यावर घरी ही जबाबदारी आहे, ऑफिसमध्ये मी बॉस आहे, इथे मी हे आहे, तिथे मी ते आहे, अशा ज्या ज्या सगळ्या गोष्टी आपण स्वतः स्वतःला जोडून घेतो ना, स्वतःसोबत आयडेंटिफाय करतो ना, ते सगळं उतरवून ठेवायचं आहे. म्हणजे कसं, आपण आपला भूतकाळ उतरवून ठेवायचा आहे, आपण आपला वर्तमान उतरवून ठेवायचं आहे, आपण आपला भविष्यकाळ वर्तवून ठेवायचा आहे. म्हणजे काल काय झालं ते सगळं काढून टाकायचं आहे, आज काय झालं ते काढून टाकायचं आहे, उद्या काय होणार आहे किंवा काय करायची इच्छा आहे ते पण काढून टाकायचं आहे. मग यासाठी तुम्ही काय काय म्हणू शकता की, आणि तुम्ही काहीच नाही आहात, म्हणजे झोपताना तुम्ही असं झोपायचं आहे की या सगळ्या गोष्टींसोबत जे तुम्ही स्वतःला आयडेंटिफाय करताना ते तुम्ही नाही आहात. आणि कारण रियालिटीमध्ये पण ते तसं आहे ना. तर तुम्ही कशी सुरुवात करू शकता, मी माझं शरीर नाहीये म्हणजे, आणि हे इमॅजिन करायचं आहे, एकदम डीपली इमॅजिन करायचं आहे. जसं तुम्ही झोपायला बेडवर गेल्यावर कसा हा असा चष्मा तुम्ही उतरवता आणि काढून ठेवता की नाही, हातातनं घड्याळ उतरवता आणि ती घड्याळ काढून ठेवता की नाही, तसं तुम्ही इमॅजिन करायचं आहे. कसं, मी माझं शरीर नाहीये, मी माझे विचार नाहीये, मी माझी बुद्धी नाहीये, मी माझ्या भावना नाहीये, मी माझं सुख नाहीये, मी माझं दुःख नाहीये, मी माझं यश नाहीये, मी माझं अपयश नाहीये, मी माझं ध्येय नाहीये, मी माझं स्वप्न नाहीये, मी माझा भूतकाळ नाहीये, मी माझा वर्तमान काळ नाहीये, मी माझा भविष्यकाळ नाहीये, मी माझं प्रेम नाहीये, मी माझा तिरस्कार नाहीये, मी माझा राग नाहीये, मी माझी जात नाहीये, मी माझा धर्म नाहीये, कोणीच नाहीये. कारण आपण म्हणतो ना की आपला माणसाचा जो आत्मा असतो ना तो शुद्ध असतो. या सगळ्या गोष्टी तर काय आहे, आपल्या आत्म्यावर घातलेले कपडे आहे, आपल्याला कपडे म्हणून हे शरीर मिळालेलं आहे. एक दिवस हे सोडून आपल्याला जायचं आहे आणि राहणार काय, फक्त आपला आत्मा ना. तर रोज रात्री आपल्या आत ते जे आत्म्याचं स्वरूप आहे ना त्याला इग्नाइट करून झोपायचं. बघा तुम्ही तुमच्या आयुष्यात तुम्हाला खूप सकारात्मक फरक दिसतील. ते जे मी सांगते ना की तुम्हाला स्वतःचा शोध घ्यायचा आहे, स्वतःच्या आत जायचं आहे, स्वतःच्या अस्तित्वाचे हे जे चार आयाम आहे यांना एकमेकांशी जोडायचं आहे. शरीर, मन, भावना आणि ऊर्जा यांना एकमेकांशी जोडायला आणि आपल्या आयुष्यात जे काही ज्याला आपण म्हणतो ना नेहमी कन्फ्युजन असतं आपल्या आयुष्यात, आपल्याला खूप प्रश्न पडलेले असतात की माझ्या बाबतीत हे कसं होईल, ते कसं होईल, मला हे कसं मिळेल, ते कसं मिळेल. तर हे सगळं मिळायला ना तुम्हाला त्याच्यातून मदत होईल. तुमचा आतला एक आवाज त्याने तुम्हाला जागृत व्हायला मदत होईल. कारण रोज तुम्ही काही वेळासाठी का होईना तुमचं जे मूळ स्वरूप आहे ते स्वरूप तुम्ही जागृत केलेलं असेल. आपण जाणीवपूर्वक या ज्या सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत त्या बाहेर काढल्या की नाही, की शरीर आपण उधार घेतलेलं आहे, भावना आपण उधार घेतलेल्या आहे, विचार आपण उधार घेतलेले आहे आणि माणूस म्हणून जगण्यासाठी हे आपल्याला आवश्यक आहे म्हणून हे आपण भाड्याने घेतलेलं आहे की नाही, देवाने आपल्याला भाड्याने दिलेलं आहे. मग रात्री झोपताना त्या सगळ्या वस्तू आपण बाजूला काढून ठेवायच्या आहे आणि जे आपलं स्वतःच्या आतलं जे ते जे शुद्ध ओरिजिनल स्वरूप आहे ना ते स्वरूप काही काळासाठी का होईना त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. जेव्हा तुम्ही ते बाहेर काढायला लागताल ना, तेव्हा तुमची हळूहळू त्या स्वरूपाशी जवळीक व्हायला सुरुवात होईल आणि तुम्हाला स्वतःला समजून घ्यायला खूप मदत होईल. एकदा तुम्ही स्वतःला समजून घेतलं ना की जगात तुम्हाला काहीही समजून घेण्याची गरज नाही. तुम्ही स्वतःच स्वतःचे गुरु होताल. तुमच्या आयुष्यातलं सगळं कन्फ्युजन दूर होईल. तुम्हाला कुठल्या ज्योतिषाची गरज नाही, तुम्हाला कुठल्या न्यूमरोलॉजीची माहीत नाही की मी आयुष्यात काय करू, मला याच्यात यश मिळेल का, त्याच्यात यश मिळेल का. तुमच्या आतून तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं सापडायला मदत होईल. फक्त त्या मूळ स्वरूपाला तुम्हाला रोज जागृत करणं गरजेचं आहे. तर असे हे दोन उपाय नक्की करून बघा आणि काय तुम्हाला त्याचा फरक जाणवतो ते मला सांगा. आणि जसं मी सांगितलं की रोज या गोष्टी करताना थोडीशी त्याच्यामध्ये नियमितता ठेवा. निदान एक महिना तरी या सगळ्या गोष्टी करून बघा, कारण हे सगळं जे मी तुम्हाला सांगते ना, हे करायला तुम्हाला पैसे लागणार नाहीये. त्यामुळे ह्या गोष्टी म्हणजे समजा नाही जरी काही रिझल्ट आला तर तुमचं काही नुकसान तर नाही होणार आहे ना, मग करून बघा, काय हरकत आहे. कारण या सगळ्या गोष्टी लोक रोज करतात आणि त्यांना त्याचा रिझल्ट मिळतो. वर्षानुवर्ष लोक या गोष्टी करत आलेले आहे. हे एक एकदम प्युअर नॉलेज मी तुमच्या सगळ्यांशी शेअर करते आहे आणि विशेष म्हणजे मी स्वतः पण या सगळ्या अनुभवातून गेलेली आहे. त्यामुळे हे सगळे उपाय नक्की करून बघा. दोन्ही उपाय, सगळ्या झोपताना सगळ्या फाईल क्लोज करायचं किंवा दिवसभरातनं पण, इवन मी तर म्हणेल ते फाईल क्लोज करण्याचं मी तुम्हाला सांगितलं ना, दिवसभरातून पण असं दुपारच्या वेळी तुम्हाला आठवलं ना की सकाळपासून ना आपल्या मेंदूत आपण फार फाईल क्लोज करून ठेवलंय, घर डोक्यात आणलंय, शाळा डोक्यात आणली आहे, ऑफिस डोक्यात आणलंय, हे डोक्यात आणलंय, ते डोक्यात आणलंय, असं थोडंसं शांतपणे 5 मिनिटं बसा आणि सगळ्या फाईल क्लोज करून टाका. बघा तुमचा मेंदू ना तुम्हाला रात्री असं जाणवेल की दिवसभरात ना तुम्ही खूप काम केलं पण तुम्हाला जास्त थकवा आलेला नाहीये. म्हणजे कसं, त्याचं कारण एक आहे बघा, आपल्या शरीरामध्ये ना आपला मेंदू जो असतो ना त्याला सगळ्यात जास्त ऊर्जा लागते. जसं आपलं मोबाईल असतो ना, मोबाईलमध्ये एखादं कुठलं तरी ॲप असतं बघा, ते ॲप सगळ्यात जास्त एनर्जी खात असतं. मग आपण काय करतो, काम झालं की लगेच ते ॲप क्लोज करून टाकतो, जेणेकरून जास्त मोबाईलची एनर्जी ड्रेन होऊ नये. मग तसंच आपल्यामध्ये आहे की असे जे विचार सतत चालू असतात ना, कधी कधी काही विचार आपली खूप एनर्जी खपवतात. मग असे वेळच्या वेळी आपण ते फाईल क्लोज करायला लागलं ना की हा विषय आत्ता इथे संपला ना, हा इथेच संपला, जेव्हा उद्या त्याची गरज असेल ना तेव्हाच मी ती फाईल ओपन करेल, तोपर्यंत आता मी ही फाईल जाणीवपूर्वक क्लोज करून ठेवलेली आहे. असं जेव्हा वारंवार तुम्ही स्वतःला बजावताल ना, स्वतःसोबत करताल ना की मी आत्ता या मैत्रिणीशी काहीतरी बोललं आणि काहीतरी ना आमचे आर्ग्युमेंट झाले, पण ठीक आहे जाऊ दे, झाले ना झाले, होतच असतं, तिचा ना स्वभाव तसा आहे, सोडून द्या and now just close that file. मी माझं जे काम आहे ना त्याच्यावर फोकस करते.
त्या कामावर आपण फोकस केलं, ती गोष्ट तिथल्या तिथे सोडून द्यायची सवय लावली ना, ती फाईल वेळीच क्लोज केली ना, की आपल्या डोक्यावर अशा दिवसभरात ढीगभर फायली जमा होत नाही. तिथल्या तिथे ती क्लोज करून टाकायची सवय लावा. त्याने काय होईल, आपला मेंदू कमी एनर्जी कन्झ्युम करेल आणि मग जी एनर्जी तुमच्याकडे आहे ना ती तुम्हाला काहीतरी प्रोडक्टिव्ह कामामध्ये वापरता येईल, काहीतरी प्रोडक्टिव्ह तुमच्या त्या बुद्धीतून तुम्हाला निर्माण करता येईल किंवा तुमच्या मेंदूला दुसऱ्या गोष्टींवर विचार करायला सवड मिळेल. आपण काय होतो ना, इतक्या लोकांमध्ये स्वतःला एंगेज करून ठेवतो, प्रत्येकाबद्दल विचार करतो की आपल्याला स्वतःबद्दल विचार करायला वेळच मिळत नाही. आपला मेंदू इतका एंगेज असतो सगळ्या जगाबद्दल विचार करायला की याच्याबद्दल असं, त्याच्याबद्दल तसं, ह्याचं असं, त्याचं तसं. त्याच्यात दिवसभरात सोशल मीडियावर आपण 50 जणांना बघतो, ते 50 जणांचं वेगळंच, जे लोक आपल्याला भेटतात त्यांच्याबद्दलचं वेगळं. आपला मेंदू जो आहे ना, आपली बुद्धी, आपले विचार ना, आपण सतत दुसऱ्या माणसांबद्दल विचार करण्यामध्ये व्यस्त करतो आणि मग त्यातून आपल्याला स्वतःबद्दल विचार करायचाच राहून जातो आणि मग आयुष्याचे असे वर्षानुवर्ष निघून जातात, दिवस निघून जातात, महिने निघून जातात, वर्ष निघून जातात आणि आपलं आयुष्य कुठे जातं आपल्याला कळतच नाही. आपण म्हणतो की मी ना मागच्या वर्षी ती गोष्ट ठरवली होती की मला ना ती गोष्ट करायची आहे, पण ना मला ती करायला वेळच मिळाला नाही. का वेळ मिळाला नाही? कारण गांभीर्याने त्याच्यावर विचारच केला नाही. आपण सतत दुसऱ्याबद्दल विचार करण्यात एंगेज्ड होतो. आपली बुद्धी, आपली भावना, आपलं मन, सगळं सगळं काही त्या माणसाबद्दल विचार करण्यात आपण घालवून टाकलं आहे. कितीतरी आपला वेळ आपल्या त्याच्यामध्ये वाया जातो. तुम्हाला लक्षात येईल, तुम्हाला तुमचं टाइम मॅनेजमेंट पण याने खूप चांगलं होईल. तुमचा सगळा फोकस तुम्ही स्वतःवर शिफ्ट करायला त्यातून तुम्हाला खूप मदत होईल आणि मग तो जो काही वेळ तुमच्याकडे उरेल ना, तो काहीतरी प्रोडक्टिव्ह कामामध्ये तुम्हाला वापरायला त्याने खूप मदत होईल. तर हे दोन्ही उपाय नक्की करून बघा.